बऱ्याच वेळेला ही भाजी कडू लागते म्हणून खाल्ली जात नाही, पण ही कारल्याची भाजी अतिशय बहुगुणी आहे. ज्यांना शुगरचा त्रास आहे, पित्ताचा त्रास आहे, अशा लोकांच्या बऱ्याचशा तक्रारी कंट्रोलमध्ये येण्यास मदत होते. तर ही कारल्याची भाजी अगदी कडू न लागणारी आपण बनवणार आहे. बरेच जण ही भाजी कडू लागते म्हणून खात नाहीत, पण आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीनं ही भाजी कशी बनवायची ते बघूया. अजिबात कडू लागत नाही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण इथं कारल्याची भाजी बनवण्यासाठी जवळजवळ पाव किलो एवढी कारली घेतलेली आहेत. आता कारली बघून घेताना अशी मीडियम साईजची बघून घेतली की त्याच्यामधल्या बिया आहेत ते जास्त कजून नसतात, अगदी कवळ्या लुसलुशीत असतात. तर कारले आहेत मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मिठाच्या पाण्यातून आणि ह्या पद्धतीनं मी कट करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यातल्या बिया आहेत त्या कवळ्या आहेत. आता ह्या बिया तुम्ही कट करून नाही घेतल्या तरी चालतील, पण मी ह्या काढून घेते आणि ह्या पद्धतीनं मी हे पीस केलेले आहेत. आता पीस आहे ते तुम्ही तुमच्या अगदी आवडीप्रमाणे करून घ्या. तर सगळी कारली आपण स्वच्छ धुवून व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहेत. तर हे बघा, ह्या पद्धतीनं मी अगदी छो मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा अगदी छोट्या आकारामध्ये कट केलं तरी चालेल. त्याच्यानंतर एक चमचाभर मी इथं मीठ घेतलेलं आहे. आता मिठामुळे बरंचसं कारल्याचा जो कडवटपणा आहे तो बऱ्यापैकी कमी होतो. त्याच्यानंतर एक चमचाभर हळद घेतलेली आहे. आता हळदीचं आणि मिठाचं थोडंसं प्रमाण आपल्याला इथं जास्त ठेवायचं आहे. का जास्त ठेवायचं आहे ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतेच. त्याच्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला इथं चोळ पिळून घ्यायचा आहे. आता ह्या लिंबामुळे, हळदीमुळे आणि मिठामुळे हे छान असं कारलं टेस्टी लागतं. अगदी लिंबू आणि मीठ आतपर्यंत मुरलं गेलं की एक वेगळीच चव येते. तर ह्या पद्धतीनं अगदी तुम्ही हे कारल्याची भाजी नक्कीच करून बघा. तर हे सगळं आहे ते आपण आता ह्या कारल्यांच्या फोडी आहेत त्याला व्यवस्थित असं लावून घेऊया. अगदी सगळीकडे पोचलं पाहिजे लिंबाचा रस आणि मीठ, असं ह्या छान असं आपल्याला हे व्यवस्थित हे लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण छान असं लावलेलं आहे. आता ह्या फोडी आहेत ते पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण झाकण ठेवून बाजूला ठेवूया, कारण ह्याच्याला जे मिठामुळे छान असं पाणी सुटतं आणि लिंबू आणि मिठाचं जे चव आहे ती आतपर्यंत ह्याच्या मुरली जाते. तर पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवून द्या.
हे आपण कारल्याच्या
भाजीमध्ये थोडासा मसाला तयार करायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. भाजके शेंगदाणे मी इथं वापरलेले आहेत. ह्याच्याऐवजी तुम्ही अगदी कूट, शेंगदाण्याचं कूट घेतलं तरीही चालेल. त्याच्यानंतर किसलेलं खोबरं जवळजवळ दोन ते तीन चमचे एवढं मी इथं वापरलेलं आहे. अगदी किसलेलं मी इथं वापरलेलं आहे. तुम्ही तुकड्यांमध्ये कट करून घेतलं तरीही चालेल. त्याच्यानंतर अगदी नऊ ते दहा पाकळ्या मी इथं लसणीच्या वापरलेल्या आहेत. आता हे मसाले आहेत ते अगदी मोजके मसाले आपण इथं वापरणार आहोत. त्याच्यानंतर अगदी फ्रेश कोथिंबीर मुठभर मी इथं वापरलेली आहे. आता हे सगळे मसाले आहेत ते न पाणी घालता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याचा आपल्याला इथं अजिबात वापर करायचा नाही. तर बघू शकता तुम्ही, मी अगदी पाणी न घालता जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता मी हे जाडसर वाटून घेतलेलं आहे, पण तुम्हाला जर ह्याची पेस्ट म्हणजे बारीक हवं असेल तर पाणी न घालता हे तुम्ही अगदी दोन तीन वेळा परत एकदा फिरवून घ्या. बऱ्यापैकी बारीक होतं. तर हे पाणी न घालता अगदी थोडंसं जाडसर मी हे मिश्रण केलेलं आहे.
त्याच्यानंतर आपण इथं जी कारली भिजायला ठेवली होती तर त्याला पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि छान अशी सॉफ्ट पण झालेली आहेत. मिठामुळे ह्याला छान असं पाणी सुटतं आणि कारली आहे ती नरम पडतात. तर तुम्ही बघू शकता पाणी पण अगदी छान असं सुटलेलं आहे, बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे. आता ही कारली आहे ती आपल्याला पिळून घ्यायची आहेत, म्हणजे जेवढं पाणी निघेल तेवढं आपल्याला हे पाणी काढायचं आहे. आणि हळदीचं पाणी आणि मिठाचं पाणी हे बऱ्यापैकी निघतं. ज्या वेळेला कारलं मऊ पडतं त्यावेळेला हे का कारल्यामधून पाणी अगदी छान असं निघलं जातं. तर तुम्ही बघू शकता हे मी पिळून घेतलेलं आहे आणि हे जे पिळलेलं पाणी आहे ते आपल्याला अजिबात इथं वापरायचं नाही आहे. तर खूप सारं पाणी निघालेलं आहे आणि हे आपण आता फेकून देणार आहोत. तर हे कारलं तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही त्याला आलेला आहे पिवळासा. आणि ह्याच्यामध्ये मिठाचं आणि हळदीचं आणि जे आपण लिंबू पिळलं होतं त्याची चव अगदी छान अशी उतरलेली आहे. पंधरा ते वीस मिनटं आपण हे ठेवलं होतं. तर आता हे हळदीचं आणि मिठाचं पाणी आपण टाकून देऊया. तर मी हे मीठ आणि हळद ह्याच्यासाठी जास्त वापरलं होतं, कारण शेवटीला आपण हे पिळून घेणार आहे. तर दुसरीकडे एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे, म्हणजे एक पळीभर तेल घालून त्याच्यामध्ये ही कट केलेली जी कारली आहे ती आपण आता परतून घेऊया. तर ही अशा पद्धतीनं परतली कारली की ह्याचा बऱ्यापैकीचा कडवटपणा असतो तो निघून जातो. चवीलाही कारलं खूप छान लागतं. एकदा ह्या पद्धतीनं तुम्ही हे कारल्याची भाजी नक्कीच करून बघा.
अगदी दोन
दोन ते तीन मिनटं छान असं परतल्यानंतर ह्याला बऱ्यापैकी डाग पडलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे. अगदी ह्या पद्धतीत तुम्ही हे कारलं जर परतून घेतलं तर ही भाजी शिजण्यासाठी पण जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळातच हे कारलं आहे ते शिजलं जातं. तर छान असे डाग पडलेले आहेत. आता हे परतलेलं कारलं आहे ते तुम्ही एकदा नक्की त्याची फोड आहे ते खाऊन बघा, तेव्हा तुम्हाला जाणवेल की ह्याचा कडवटपणा आहे तो कमी झालेला आहे. तर आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये मी अगदी दोन पळी तेल घेतलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण ते तुम्ही तुमच्या अगदी आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तेल गरम झालं की एक मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक करून आपल्याला इथं घ्यायचा आहे. तर हा कांदा घातल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी थोडासा लालसर कलर येईपर्यंत छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा अगदी थोडासा लालसर कलर झाला की ह्याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहोत. तर कांदा परतून झालेला आहे. आता इथे मी सगळ्यात अगोदर थोडीशी परत एकदा हळद घेणार आहे, कारण मगाशी आपण जी कारल्याला हळद लावली होती ती आपण पिळून काढली होती. भाजीला किंवा मसाल्याला कलर येण्यासाठी अगदी थोडीशी परत मी एकदा हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर लाल तिखट अगदी तीन चमचा एवढं वापरलेलं आहे. आता जे तुमच्या घरामध्ये साठवणीचं लाल तिखट असेल ते तुम्ही अगदी तुमच्या चवीप्रमाणे इथं ॲड करा. त्याच्यानंतर एक चमचाभर मी इथं काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. आता काश्मीरी मिरची पावडर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घेतली तरी चालेल, पण ह्याच्यामुळे काय होतं भाजीला छान असा कलर येतो. तर हे मसाले आहेत ते व्यवस्थित आपण हलवून घेऊया. अगदी काही वेळातच हे छान असे परतले जातात. तर हे व्यवस्थित परतल्यानंतर मी इथं अगदी धणा पावडर एक चमचाभर घालणार आहे, कारण मगाशी मी घालायला विसरले होते, त्याच्यामुळे इथे मी अगदी एक चमचाभर परत एकदा धणा पावडर वापरलेली आहे. त्याच्यानंतर आपण जे बारीक करून ठेवलं होतं वाटण म्हणजे शेंगदाणे आणि खोबऱ्याचं, ते आपण आता इथं मसाले आहेत ते सगळे घालायला घेऊया. तर मसाले घातल्यानंतर हे सगळं आहे मिश्रण ते आपण परत एकदा एक काही वेळासाठीच परतून घेऊया.
तर हे व्यवस्थित परतल्यानंतर जे आपण कारलं ठेवलं होतं परतून ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तर कारलं आपण घातल्यानंतर ह्याला जास्त काही परतायची गरज नाही, कारण कारलं पण आपण छान असं परतून घेतलेलं आहे आणि हे मसाले पण व्यवस्थित कांद्यावरती छान असे परतून घेतलेले आहेत. तर हे जास्तीचं न हलवता आपण आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता ह्याचा रंगही खूप छान आलेला आहे आणि मस्त सुवास अख्ख्या घरभर पसरलेला आहे. अजिबात हे कारलं कडू लागत नाही, तर खूप मस्त अशी टेस्ट येते. तर तुम्ही बघू शकता ह्याचा रंगही खूप छान आलेला आहे आणि हे कारलं आहे ते तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. खूप छान चवीचं, म्हणजे सगळ्या चवी ह्याच्यामध्ये ॲड आहेत. आंबट आहे, तिखट आहे, कडू आहे. आता ह्याच्यामध्ये थोडासा गूळ आपल्याला नंतर घालायचा आहे. तर ह्याच्यामध्ये अगदी ज्या भांड्यामध्ये मी वाटण तयार केलं होतं अगदी त्याच भांड्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकून ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे पाणी आहे घातल्यानंतर अगदी काही वेळासाठीच आपल्याला इथं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पाच ते सहा मिनिटांसाठी आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि हे कारलं आहे ते शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी आपण परतून घेतलं होतं त्याच्यामुळे हे कारलं अगदी पटकन ह्याची भाजी तयार होते. तर पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असं कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे.
काही वेळातच ही भाजी आहे ती छान अशी आपली तयार झालेली आहे. आता इथे थोडासा मी गुळही घातला होता, पण तो व्हिडिओ आहे तो एडिट करताना माझ्याकडून राहून गेलाय. तर तुम्ही अगदी इथं थोडासा गुळही घालून घ्या. सुरुवातीला ही भाजी आहे ती थोडीशी टेस्ट करून बघा, तुम्हाला जर वाटलंच तर इथे तुम्ही गूळ घाला किंवा नाही घातला तरीही चालेल. अजिबात ही कडू लागत नाही. तर ह्या पद्धतीने एकदा नक्कीच करून बघा, अजिबात कडू न होणारी ही भाजी आहे ते सगळेच अगदी आवडीने खातील. तर ही भाजी बनवण्यासाठी अगदी काही वेळातच मस्त अशी चमचमीत भाजी आपली तयार होते. तर चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन आणि साध्या सिंपल रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन ही प्रेस करा की जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहेत ते सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येतील आणि ते तुम्ही बघू शकाल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.